रुपये आपला येण्या जाण्यामध्ये खर्च असतो, आहे की नाही? तर ते 500 रुपये आपण या फाउंडेशनमध्ये आपण काय केलेले दिलेले आहे, पण ते पवार सरांना आपण दिले नाही. त्या पवार सरांचं एक धर्मदाय आहे, ते सगळ्यांना माहिती आहे. त्या धर्मदायक शासनाचं ते फंडिंग असतं आणि त्या फंडिंगमध्येही आपले 500 रुपये जमा असतात. सरांच्या बोलण्यामधून, त्यांच्या याच्यामधून, मिटिंगमधून आम्हाला समजतं ते पैसे आपल्या तिथे जमा होतात. आणि काही जे समन्वयक आहे, पैसे दिल्यानंतर सर माझ्याकडून काम होत नाही, मला ते माझे पैसे रिटर्न करायचे, तर ते सर म्हणतात 3 दिवसानंतर तुम्हाला ज्यांना जर पण ते 3 दिवस तुम्हाला किमान त्याची प्रोसेस असते, तुम्ही सांगितल्यापासून 3 दिवसानंतर तुम्हाला ते पैसे मिळतील. आणि त्यानंतर दुसरी स्टेप आपली वृक्षारोपण आहे की नाही? आणि वृक्षारोपण आपण जॉईन केल्यानंतर आपल्याला थोडंसं वाटलं की मी रुपेश पवार फाउंडेशनमध्ये माझी जॉईनिंग झालेली आहे, मला आशा आहे 15,000 रुपये मला पेमेंट मिळणार आहे की नाही? आणि पेमेंट मिळतं, आपण कुठेतरी 8 तास 12 तास काम करतो आहे की नाही? कंपनी असेल, कुठे एखादं काही जॉब असेल, आपल्याला नाही, फक्त त्याच्या माध्यमातून जे काही विषय तुमच्या समोर येतील त्याचीच तुम्हाला अंमलबजावणी करायची. आता आपल्या समोर फक्त उद्देश आहे वृक्षारोपण, दुसरं कोणतंच काम नाही. दडपण घ्यायचं नाही, काहीच नाही. काम जसं वरून आम्ही जसं आम्हाला सरांच्या मार्गदर्शन जसं काम आमच्याकडे लिस्ट येईल तसं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जसे तुम्ही आहात तसे आम्ही पण आहोत, याच्यामध्ये काही हे नाही. फक्त ज्या भीती आहेत त्या भीती दूर करून काम आपल्याकडे कोणतंच नाही. काम असं काही लोड घ्यायचं काम आपल्याकडे, माझा परिवार आहे, माझं काम आहे, ते सोडायचं आणि मग आपल्या रुपेश पवार फाउंडेशन काम करायचं, असलाही काही भाग नाही. सहज तुम्हाला करतं जसं करतात तसं पेमेंट पण वाढणार आहे. आणि तुम्हाला वाटतं हे 15,000 सांगितलेले, कालच्या बैठकीमध्ये सरांनी सांगितलं की माझं स्वतःचं जे काही बिझनेस आहे, आता मी तुम्हाला सांगतो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सांगतो, माझा बिझनेस मला दररोज किमान 5 लाख रुपये माझ्या अकाउंटला जमा होतात. तर काय आहे बिझनेस त्यांचं? त्यांचे 12 पेट्रोल पंप आहे. किती आहे? 12 पेट्रोल पंप आहे, 3 5 स्टार हॉटेल आहे. आणि ते म्हटले तुम्ही 500 रुपये दिलात, 1224 रुपये दिलात, तुम्हाला तुमच्या मनामध्ये भीती आहे, है की नाही? आणि तुम्ही 1224 रुपये आपण आता वृक्षारोपणपासून घेतोय है ना, तर एका आणि ते पण असे कोणाचे घ्यायचे नाही पैसे त्यांना. आधी वृक्षारोपण, मी एक रुपेश पवार फाउंडेशनमध्ये काम करतो आणि मी त्याचा एक सदस्य आहे, आणि त्यानुसार मी कोणाचं माझं नातेवाईक असेल, कोणी जवळचं एखादं माझं मुलगा असेल तर आपण त्यांच्या नावानं वृक्षारोपण करायचं. जसं की अर्जुन बारबालेंनी सांगितलं वृक्षारोपणाचा फायदा काय. जर आपण आंबा हा वृक्ष लावला, जर आज आपण एखाद्या वाढदिवसानिमित्त जर आंबा हा वृक्ष लावतोय.